हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मी निकिता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर फिफ्थ डेला आपण गेलो होतो नायग्रा फॉल्सला आणि आज आमचा कॅनडामध्ये सहावा दिवस आहे. तर आज खूप स्पेशल डे आहे आणि खरं तर आम्ही असं प्लॅन करूनच आम्ही इथे कॅनडामध्ये आलो होतो. म्हणजे त्या स्पेशल डेचा प्लॅन करूनच आम्ही कॅनडाची तिकीट काढली होती. स्पेशल डे म्हणजे आज हितेशचा बर्थडे आहे आणि आज आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र बाहेर चाललो आहे. <laughs> दीदी, छोटा बेबी आणि मम्मी फर्स्ट टाईम, म्हणजे खूप दिवसानंतर, म्हणजे डिलिव्हरीनंतर फर्स्ट टाईम ते लोक पण आमच्यासोबत बाहेर येतात. तर खरं तर आम्ही रेस्टॉरंटला जेवायला जाणार होतो, पण एवढ्या लहान बेबीला घेऊन जाता येणार नाही, दीदीला पण बसता येणार नाही आणि तेच छोट्या बेबीलासुद्धा घेऊन जाता येत नाही. सो आम्ही तिथून जेवण पार्सल आणणार आहोत, पण विचार केला की एक फॅमिलीसोबत कुठेतरी असंच बाहेर जाऊया. तर आता आम्ही सगळेजण निघतोय थोड्याच वेळात. संध्याकाळचे 6 वाजलेत. बाहेर असं काहीसं वातावरण आहे, थोडंसं ऊन आहे, 30 डिग्री टेम्परेचर आहे. बाहेर ॲक्च्युली थंड वाटतंय, घरात थोडंसं गरम होतंय. <laughs> सो येस, पप्पा इथे रेडी झाले आहेत आणि इथे बाहेर निवांत बसलोय आता आम्ही, कारण की दीदी रेडी होते, मम्मी पण रेडी होते. बाहेर हे एवढं मस्त असं झाड आहेत, म्हणजे ॲक्च्युली प्रत्येक घराच्या समोर असं काहीसं मोठं झाड आहे, त्यामुळे खूप हवेशीर म्हणजे इथे असं वातावरण आहे. आणि इथे मी एकही घर असं पाहिलं नाही की त्या घराच्या समोर असं झाड नसेल. खरं तर हे झाड खूप जुनं आहे, म्हणजे बरेच वर्ष झाले असेल, 30-40 वर्षापूर्वीचं असेल कदाचित, कारण की हे घरही तेवढंच जुनं आहे, त्याप्रमाणेच हे झाड असणार आहे. सो खूप मस्त असं क्लायमेट आहे सध्या बाहेर आणि खूप छान वाटतंय. काल खूप गरमी होती, म्हणजे आम्ही ज्या प्लेसला गेलो होतो नायग्राला, सो कसे बसे मी व्हिडिओ शूट केले आहेत. माहीत नाही ते व्हिडिओ नक्की म्हणजे तुम्हाला आवडले असतील की नाही, बट माझ्याप्रमाणे मी ट्राय केलं शूट करायला, कारण की खूपच जास्त गरमी होती, एकदम उन्हाचे चटके लागत होते, पण त्या फॉल्सचं पाणी येत होतं अंगावर आणि त्यामुळे खूपच मस्त असं थंडसुद्धा वाटत होतं मध्ये मध्ये. बट तो व्ह्यू एकदम म्हणजे अमेझिंग होता. आणि तिथे कॅनडा आणि USची बॉर्डर आहे, तर त्यामुळे समोरून US पण दिसत होतं आणि इथून कॅनडा, म्हणजे आता आम्ही कॅनडावरून बघत होतो, USवरून न्यूयॉर्कवरून खरं तर जवळ आहे नायग्रा फॉल्स. सो असं काहीसं आहे. आत्ता आम्ही इथे अजून 4 दिवस असणार आहोत. सो आम्ही विचार करतोय की पुढचा टाईम पूर्णपणे फॅमिलीबरोबर स्पेंड करावा. बघूया आजचं हे हितेशच्या बड्डेचं celebration कसं होतं आहे नक्की. सो सगळेजण आम्ही निघालो आहे आता एका गाडीमध्ये.
सो आता मी, मम्मी, पप्पा आणि हितेश आम्ही या गाडीने चाललो आणि दीदी आणि छोटू आणि लिंडन हे त्या गाडीने येत आहेत. चला. ये. आता आपण बसू या गाडीत.
5 मिनिटावरती एकच ना लॉबलॉसच्या.
हा, ते सगळे बसतात गाडीत.
काय लाभला ते वॉलमार्ट का?
झाडामुळे जास्त गाडी गरम नाही झाली.
नाही गरम झाली. हा, right.
In 500 meters, turn right onto East Shore.
तो खेळतोय, त्याची गंमत बघ.
घराच्या बाहेर काढायला किती तयारी.
सो फुल फॅमिली इथे आली आहे.
दोनदा पॉटी केली.
तर तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी पार्क आहे. नाईस. आणि ते हा असा काहीसा लेक आहे. हा ॲक्च्युली खूप मोठा आहे ॲक्च्युली. वाव, नाईस. आणि आम्ही सगळे तिथे बसलोय. बाळ रडतंय.
ते आहे असं अंगावरती
पिल्लूची राईड होते इथे.
रेड
<laughs>
ओके, चालतो थोड्या वेळाने.
सगळेजण फिरतायत.
हा, फोटो काढ.
तर इथे काहीतरी हा आर्टिफिशियल बीच केलाय. लोक आहे तिकडे थोडीफार. आणि आता आपण तिकडे चाललोय, तिकडे जाणार आहोत एंडला.
No, yeah, it's fine because anyways we have to come back. So yeah, it's fine.
ते जागा आहे.
हे आपले डक फ्रेंड्स जे सिएटल SLU मध्ये पण असतात, इथे पण आहेत. हा, तो पुढे पुढे.
ते बघ तिथे होते.
ओ नाही नाही, आपण चुकीच्या ठिकाणी आलो मग. हे पण आहे वाटतं ना? हा, ते नव्हतं, ते दगडाच आहे तिथे.
तेच.
तिकडे दगड दगड आहेत.
हे पण दगड दगडच येते.
हा, मग नाही जाऊ शकत इथे, एवढंच जाऊया आणि रिटर्न जाऊ. बाप, जागा ठीक ठीक वाटते मला. अच्छी वाईब नहीं आ रही इतनी. तो इथलं इथलं एक घेते, मस्त येतोय. पण आले तिथून.
हा, आता इथे फोटो नाही घेता येईल आपल्याला.
हा. हा.
कुठे माहिती का राजा, थांब. आम्ही इथे उभे राहतो.
हा.
जसं मुंबईचं पाहिलं तसं.
तर आता आम्ही रात्रीच्या जेवणासाठी एका रेस्टॉरंटमध्ये ऑर्डर प्लेस केली होती, तर तिथेच आता आम्ही येऊन हे जेवण आता पिकअप करून घरी चाललो आहे. आणि घरी येऊन आम्ही हितेशच्या बड्डेचं सेलिब्रेशनला सुद्धा सुरुवात केली.
After 11 years.
<laughs>
Ayushman भव.
चलो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Hitesh. Happy birthday to you. Birthday, dear Hitesh. Happy birthday to you.
ये.
अजून from old friends and new, from old friends and new, may
अरे
मस्त आहे.
खूप छान आहे.
खूपच tasty आहे.
God be with you and happiness too. Happy birthday to you.
Thank you, thank you.
Happy birthday to you.
आपल्या दोघांकडून चालणार त्याला.
Happy birthday, happy birthday to
नाही, लिंडाचं गाणं संप. To you.
Thank you, thank you.
you.
Extended happy birthday झालं.
Extended होता हो.
33 completed in
दीदीला पण,
33.
33 number house.
दीदीला पण.
अरे वा, अरे वा.
हा.
What a coincidence, what a coincidence.
हा, room number पण Room number 33. Special birthday लक्षात राहिलं.
हो.
Yes. चला, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या कमेंट थ्रू मला नक्की कळवा आणि जर तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.